शिवसेना पक्षाच्या वतीने कर्जत आणि खालापूर तालुक्यातील दहावी तसंच बारावी मधील गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनकडून यांच्या माध्यमातून कर्जत आणि खालापूर तालुक्यातील तब्बल सातशे विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेंद्र थोरवे तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व्याख्याते म्हणून गणेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. जगाच्या प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे आणि त्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिक्षण घेण्याशिवाय कोणताही पर्याय विद्यार्थ्यांच्या पुढे उपलब्ध नाही. त्यामुळे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे समजून शिक्षण घ्यावे आणि पाट्या टाकतात त्यासारखे शिक्षण घेण्याची वृत्ती सोडून काही वेगळे शिक्षण घेण्यासाठी आपला कल असावा, असे आवाहन विद्यार्थ्यांना प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी केले. कर्जत येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात शिंदे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. Karjat Live साठी संतोष परणे, कर्जत.